तर नमस्कार मंडळींनो, आजचा आपला प्रवास आहे फोंडा ते पणजी, तो पण बसमधून. तर आपली गाडी लावून मी चाललो होतो फोंड्यातून पणजीला एका कामानिमित्त. फोंडा ते पणजी किमान 30 किलोमीटरचं अंतर आहे. या 30 किलोमीटर अंतरामध्ये हिरवी हिरवी झाडी, उंचच उंच नारळाची झाडं, रस्ते, नीटनेटकी घरं, तर हा सर्व आलेला अनुभव मला मी या व्हिडिओमधून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात पहिला अनुभव म्हणजे या पांढऱ्या कबुतरांना त्या बिचाऱ्या गाडीवाल्याला पकडून त्याला उगाच विनाकारण फालकूट लावतात. ट्रॅफिक हवालदार म्हटलं की माझे तर मस्तकाची शिरच सनकते. ड्रायव्हर लोकांना त्रास देणे हा यांचं प्रमुख काम. गोव्यामध्ये हे छोटे छोटे हॉटेल असे तुम्हाला जास्त करून दिसतील आणि प्रत्येक छोट्या मोठ्या दुकानात, हॉटेलात सॉफ्ट ड्रिंक हे तुम्हाला भेटणारच, कारण का इकडे सॉफ्ट ड्रिंकला भरपूर खप. प्रत्येक दुकानाच्या मागं किमान दोन तरी नारळाची झाडंही दिसत आहेतच. ही जी समोरून बस येते हिला कदंब बोलतात. गोव्यात एसटीला कदंब बोलतात. हा आहे छोटासा ब्रिज आणि ही आहे नदी, जी मांडवी नदीला जाऊन मिळते. हे आहे छोटंसं कोरलिम गाव. हे रॉकफर्ड म्हणून आहे. हे आहे मद्यप्रेमींचं आवडतं ठिकाण. हा आहे छोटासा फार्म हाऊस. हा आहे मांडवी नदीच्या बाजूला. ही आहे मांडवी नदी. ही गोव्यातली सर्वात मोठी नदी आहे मित्रांनो. एक प्रकारे खाडी बोललं तरी काय हरकत नाही. कसिनो वगैरे सर्व याच नदीत चालतात. ते आहे पुढे, तुम्हाला दिसेल तिकडे आता. हे बघा, गोव्यातले छोटे छोटे रस्ते किती छोटे आहेत बघा, पण किती नीटनेटके आहेत, एकदम स्वच्छ साफ. असं आपल्याकडे तर एखादं क्वचितच गाव भेटेल. बाजूला नारळीची झाडं, ती पण अर्धी रस्त्यावर झुकलेली. ही आहे रोरो फेरीबोट. ही मांडवी नदी क्रॉस करून तिकडे पलीकडे जाण्यासाठी आहे. ही बघा, ही बोट बघा किती मोठी आहे. भारतात कसिनो खेळण्यावर बंदी आली. भारताच्या जमिनीवर कसिनो खेळून देणार नाही असा सरकारने नियम काढला. पण गोव्यावाले कुठं ऐकणार आहे? त्यांनी पाण्यामध्ये नदीत कसिनो चालू केले बोटींमध्ये. मंडळीनो, इकडे जर फिरायचं यायचं असेल तर टू व्हीलर घेऊनच या शक्यतो, कारण इकडे रस्ते खूप छोटे छोटे आहेत. किती सुंदर बंगला बांधलाय हा. ही बघा, जुन्या पद्धतीची सुद्धा घरं अजून इथे आहेत.
हे तर रस्त्याला चिकटूनच आहे. घराच्या दारात आपण ST बस थांबवू शकतो. या मांडवी नदीचं पात्र किती मोठं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता आपण तिचे किती जवळून चाललोय ते बघा. हा बघा, हा जो समोर मोठा दिसतोय लांब लचक, हा आहे मांडवी नदीवरील ब्रिज. ब्रिजच्या खाली ज्या त्या बोटी दिसतात पांढऱ्या कलरच्या, त्याच्यातच कसिनो चालतात. तर फायनली आपली पणजी सिटीमध्ये आपली एंट्री झालेली आहे. हा आहे पणजीचा सर्वात मोठा सिग्नल आणि ते जे दिसतात ते मिनार आहेत. एवढं ऊन आहे तरी पण इथे गार वारा लागतोय मित्रांनो. एकदम थंड वातावरण आहे, चिल्ड एकदम. हे जे दिसतंय ते आहे ST stand. ST stand म्हणजे इकडे मिनी बस जास्त चालतात, कारण का इकडे सरकारी बस खूप कमी आहेत, कारण का इकडे लोकसंख्या जाम कमी आहे. हा सर्कल मारून आपण त्या साईडला जाऊ आता. तर फायनली आपण पोचलेलो आहोत बस स्टँडवर. इथे आपला बसचा प्रवास संपणार आहे मित्रांनो. इथून पुढे आपल्याला बाईकने प्रवास करायचा आहे. मित्र येतोय न्यायला. असं म्हणतात की पहिला पोर्तुगीजांचं राज्य होतं गोव्यावर. त्यांच्या वास्तुशैलीतली घरदारं अजूनही थोडी थोडी बघायला भेटतात. भारतामध्ये इतकी राज्य आहेत फिरण्यासारखी, पण फॉरेनर लोकंसुद्धा गोव्यातच जास्त करून येतात. मंडळींनो, तुम्हीसुद्धा एकदा येऊन जा, खरंच खूप भारी वाटतं या शांत वातावरणात. इकडे या, मजा मस्ती करा, पण बेशिस्तपणा करू नका, नाही तर पोलीस इकडे चांगलाच फाळकूट लावतात. अनुभवाचे बोल आहेत, बाकी काही नाही. माझ्या एका मित्राने कुरकुरेचा कागद फक्त रस्त्यावर टाकलेला, त्याला 500 रुपये फाईन लावला होता. तर मंडळींनो, आपला बाईकचा प्रवास सुरू झालेला आहे. तर आपला अनुदादा आपल्याला न्यायला आलेला आहे इलेक्ट्रिक बाईकवरून.
रोडवरती तुम्हाला एक खड्डासुद्धा दिसणार नाही. शहरातच नाही तर गावातसुद्धा असेच रस्ते आहेत इकडे. आपण ज्या ब्रिजवरून चाललो आहे हा आहे मांडवी नदीवरील जुना ब्रिज. एक त्या बाजूला आहे, एक या बाजूला आहे आणि मध्ये टाकलेला आहे तो नवीन ब्रिज आहे. हा जो दिसतोय तो केबल ब्रिज आहे. मुंबई कोची हायवे म्हणजेच आपला मुंबई गोवा हायवे. हे जे मॅजेस्टिक प्राईडचे जे बोर्ड दिसत आहेत हे हॉटेल आहे भावानो आणि यांचे कसिनोसुद्धा चालतात. मग मंडळीनं वाटतंय ना ग्रीन स्टेट. गोव्यामध्ये प्रत्येक बाईकवाल्याच्या डोक्यात तुम्हाला हेल्मेट दिसेल, नसेल तर मग पोलीसवाले चांगलाच फालकूट लावतात. पुढे येऊन बघतोय तर लागला होता जाम. केरळ पासिंग लक्झरीवाला होता, त्याला छोट्या रोडवर काय समजलं नाही. पुढून पण आली बस, लागला जाम. बघा सर्वजण एका लाईनीत उभे आहेत, एकही ओव्हरटेकला गाडी बाहेर काढत नाही. ही लोकांची शिस्त आहे इकडे. तर भावांनो भेटूया आता आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असे गोव्यातील अजून खूप हिडिंग स्पॉट वगैरे आहेत ते पण मी दाखवणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे नोटिफिकेशन डायरेक्ट तुमच्या मोबाईलला येईल.